मित्रांनो, माझं नाव पूजा आहे आणि माझं वय 24 वर्ष आहे. मी जयपूरची रहिवासी. माझं कुटुंब खूप साधं होतं. घरात माझी आई, माझा लहान भाऊ आणि मी राहते. 3 वर्षापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं, त्यामुळे घरची सारी जबाबदारी आई व माझ्या खांद्यावर आली. आई एका छोट्या क्लिनिकमध्ये नर्स म्हणून काम करते. तिच्या कमाईवर कसं तरी घर चालतं. मी आता 19व्या वर्षी 12वी पूर्ण केली होती आणि तेव्हापासूनच चांगली नोकरी शोधते. अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या, पण यश कुठेच मिळत नव्हतं. कधी पगार कमी असायचा तर कधी कामाचे दिवस तास जास्त असायचे. मला वाटायचं लागलं की कदाचित नशीबच माझं साथ देत नाही. एका संध्याकाळची गोष्ट आहे. मी शहराच्या दुसऱ्या टोकावरून एक मुलाखत देऊन परत आले होते. मुलाखतीत पुन्हा एकदा अपयश मिळालं. मन खिन्न झालं होतं. मी बसस्टॉपवर उभी असताना संध्याकाळचे 6 वाजले असतील. आकाशमध्ये ढग दाटले होते. पाऊस येणार होता. बसेस येत तर होत्या, पण इतक्या गर्दीच्या होत्या की चढणं अशक्य होतं. अचानक एक पांढऱ्या रंगाची कार माझ्यासमोर थांबली. काच खाली झाली आणि आतून एका सभ्य गृहस्थाने विचारलं, "कुठं जायचं आहे? खूप वेळ झाली तुम्हाला इथे उभं उभं पाहतोय." मी संकोची उत्तर दिलं, "नाही, मी बसची वाट बघत आहे." ते म्हणाले, "इतक्या गर्दीत बस मिळणं कठीण आहे. मी वैजंतपुऱ्याकडे जातोय. तुम्हाला तिकडे जायचं आहे का?" त्यांनी विचारलं. मी विचार केला की आता पाऊसही खूप सुरू झाला होता. बस मिळण्याची शक्यता कमीच होती आणि घरही दूर आहे. थोडा वेळ विचार करून मी म्हणाले, "हो, मला वैजंतीपुऱ्याजवळ जायचं आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर." "मुळीच नाही, या," ते हसूनच म्हणाले. मी मागच्या सीटवर बसले आणि ते माझ्याशी बोलू लागले आणि म्हणाले, "तुम्ही काय करता?" मी म्हणाले, "सध्या काही खास नाही. नोकरीच्या शोधात आहे. आज पण एक मुलाखत देऊन परतच येत होते." "आणि कशी झाली मुलाखत?" त्यांनी विचारलं. मी म्हणाले, "चांगली झाली नाही, कारण ते म्हणत होते की अनुभवाची कमतरता आहे." मग ते म्हणाले, "ओ, ही तर प्रत्येक नवीन उमेदवाराची समस्याच असते. अनुभव कुठून आणायचा जेव्हा कुणी कामच देत नाही तर?" रस्त्यात आम्ही गप्पा मारत राहिलो. मी त्यांना माझ्या कुटुंबाबद्दलही सांगितलं, माझ्या शिक्षणाबद्दल आणि मला नोकरीची किती गरज आहे हे देखील सांगितलं. त्यांनी लक्षपूर्वक ऐकून घेतलं आणि मला माझं म्हणणं समजून घेतलं. तेव्हा माझं घर जवळ आलं तेव्हा त्यांना थांबायला सांगितलं. उतरताना मी त्यांचे आभारही मानले. ते काही वेळ थांबले आणि मग त्यांच्या खिशातून एक कार्ड काढलं. ते, "हे माझं बिझनेस कार्ड आहे. मी राज शर्मा, एका IT कंपनीचा मालक आहे. जर तुम्हाला रस असेल तर उद्या सकाळी माझ्या ऑफिसला भेटा. आम्हाला एक फ्रंट डेस्क असिस्टंटची गरज आहे. कदाचित आम्ही तुमची मदत करू शकू." ते हसूनच म्हणाले. मी कार्ड घेतलं आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानले आणि आत निघून गेले. घरात आई चिंतेत होती की मला एवढा उशीर का झाला. मी तिला सगळा काही किस्सा सांगितला आणि ते कार्डही दाखवलं. आई थोडी चिंतित झाली. "अनोळखी माणसावर विश्वास ठेवणं योग्य नसतं बेटा," ती म्हणाली. रात्री.
मी ते कार्ड पुन्हा पाहिलं. Raj Sharma, CEO, Innovative Tech Solution. एक मोठी कंपनी होती. मी इंटरनेटवर सर्च केलं तर कळालं की ही खरंच एक चांगली कंपनी आहे. मी ठरवले की दुसऱ्या दिवशी जाऊन बघेल, काय माहीत नशीब साथ देईल तर. दुसऱ्या दिवशी सकाळीच मी माझं सर्वात चांगले कपडे घातले, थोडासा मेकअप केला आणि ऑफिससाठी निघाले. कार्डवर जो पत्ता होता तेथे पोहोचले तर मी थक्कच झाले. ती एक खूप मोठी शानदार अशी इमारत होती. मी रिसेप्शनवर जाऊन राज सरांना भेटण्यासाठी विनंती केली आणि माझं नाव सांगितलं. रिसेप्शनिस्टने मला 5व्या मजल्यावर जायला सांगितलं. मी लिफ्टवर वर गेले आणि त्यांच्या कॅबिनच्या बाहेर पोहोचले. माझं हृदय धडधडत होतं. हळूच दरवाजा वाजवला तर आतून आवाज आला, या. मी आत गेले तर राज सर डेस्कवरती काही फाईल्स बघत होते. मला बघून ते हसले. अरे पूजा, तुम्ही आलात, बसा बसा. त्यांनी मला खुर्चीवर बसण्याची विनंतीही केली. मला थोडं विचित्र वाटलं की त्यांना माझं नावही आठवलं. मग मी विचार केला की कदाचित रिसेप्शनिस्ट त्यांना सांगितलं असेल. तर पूजा, तुम्ही तुमच्या शिक्षणाबद्दल सांगितलं होतं. तुम्ही कम्प्युटरमध्ये काम करू शकता का? बेसिक MS office येतं का? त्यांनी विचारलं. मी म्हणाले, हो सर. मग ते म्हणाले, खूप छान. बघा, मी तुम्हाला थेट नोकरी नाही देऊ शकत, पण एका महिन्याची इंटर्नशिप ऑफर करू शकतो. तुम्ही शिकाल आणि जर तुमचं काम आम्हाला चांगलं वाटलं तर आम्ही तुम्हाला पक्की नोकरी देऊ. सुरुवातीला महिन्याला 8,000 रुपये मिळतील. ते तुम्हाला मंजूर आहेत का? त्यांनी प्रस्ताव ठेवला आणि माझ्या डोळ्यात एक चमकच आली. ही माझ्यासाठी एक सुवर्ण संधी होती. हो सर, मला हे पूर्णपणे मंजूर आहे. मी उत्साहात म्हणाले, ठीक आहे, तर उद्यापासून सुरू करा. सकाळी 9 वाजता या. आमच्या HR madam Rama madam तुम्हाला सगळं समजावून सांगतील, ते म्हणाले. मी खूप आनंदी होते. इतक्या दिवसांनीच्या प्रयत्नानंतर अखेर काहीतरी मिळालं होतं. मी त्यांचे आभार मानले आणि घरी परतले. घरी पोहोचून मी आईला ही आनंदाची बातमी सांगितली. ती पण खूप आनंदी होती. दुसऱ्या दिवसापासून माझं नवीन आयुष्य सुरू झालं. HR Rama मॅडमनी मला सगळं समजावून सांगितलं. ऑफिसचे नियम, माझे कामाचे तास, माझी कर्तव्ये. माझं काम जास्त करून फ्रंट डेस्कवरती फोन कॉल्स हँडल करणं आणि व्हिजिटरना रिसीव्ह करणं, तसेच छोट्या मोठ्या पेपर वर्कमध्ये मदत करणं होतं. हळूहळू वेळ जात होता. एका कंपनीत मी बरंच काही शिकले होते. राज सर कधीकधी माझ्या कामाची प्रशंसाही करत होते, ज्यामुळे माझा आत्मविश्वास वाढत होता. पहिल्या महिन्यानंतर त्यांनी मला पक्की नोकरी दिली आणि पगारही वाढवून 12,000 रुपये केला. ही माझ्यासाठी खूप मोठी आणि चांगली गोष्ट होती. मग 3 महिन्यानंतर मला काही गोष्टी कळाल्या ज्यामुळे मी खूपच घाबरून गेले. ऑफिसमधील एक मुलगी अंजलीने मला सांगितलं की माझ्या पदावर कधीही अनेक मुली आल्या आहेत आधी, पण कोणीही जास्त दिवस टिकल्या नाहीत.
ती म्हणाली, राज सरांची नजर नेहमीच नवीन व सुंदर मुलीवर असते. ते आधी खूप सभ्य असल्याचं आव आणतात, मग हळूहळू आपला रंग दाखवतात. मला तिच्या बोलण्यावर विश्वासच बसेना. राज सरांनी माझ्याशी नेहमी चांगलं वागलं होतं. कधीही अशी कोणतीही हरकत केली नव्हती ज्यामुळे मला वाईट वाटेल. मी अंजलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या कामात लक्ष दिलं. एका शनिवारी ऑफिसला सुट्टी होती, पण राज सरांनी मला फोन करून सांगितलं की काही महत्त्वाचं काम आहे, लवकर ये. मी विचार केला, नक्कीच काहीतरी महत्त्वाची मीटिंग असेल. मी तयार झाले आणि ऑफिससाठी निघाले. त्या दिवशी हवामान खूप छान होतं. आकाशामध्ये काळे ढग दाटलेले होते आणि जोरदार वारा वाहत होता. मी स्कूटीवरून ऑफिसकडे निघाले. रस्त्यात अचानक पाऊस सुरू झाला. मी एका दुकानाच्या खाली थांबून पाऊस थांबण्याची वाट बघत होते, पण पाऊस आणखीच वाढला. मी विचार केला की ऑफिस जास्त दूर नाही म्हणून पावसातच निघाले. तेव्हा मी ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा पूर्णपणे भिजलेली होते. माझे केस, कपडे सगळे ओलं झालतं. मी लिफ्टने थेट राज सरांच्या कॅबिनमध्ये गेले. राज सर त्यांच्या कॅबिनमध्ये होतेच. मला त्या अवस्थेत बघून चिंतित झाले. अरे पूजा, तुम्ही तर पूर्णपणे भिजलात. अशा अवस्थेत काम कसं कराल? तुम्हाला ताप येईल. मी तेथेच उभी होती. पाणी टपकत होतं. राज सरांनी आपला कीबोर्ड बाजूला ठेवत कपाटातून एक टॉवेल काढला. हे घ्या, रेस्ट रूममध्ये जाऊन केस सुकवून या. मी टॉवेल घेतला आणि रेस्ट रूममध्ये गेले. माझे कपडे पूर्णपणे भिजले होते. मी माझे केस सुकवले आणि थोडं नीट केलं, पण कपडे तर ओलेच होते. रेस्ट रूममधून बाहेर आले तर बघितलं की ऑफिसमध्ये फक्त राज सर आणि मीच होतो. सर म्हणाले, आता जी गेस्ट रूम आहे तेथे गरम हवेचा पंखा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तिथे जाऊन कपडे थोडे सुकवून घेऊ शकता. मी गेस्ट रूममध्ये गेले. तेथे एक गरम हवेचा हीटर होता. मी तो चालू केला आणि माझे कपडे पसरवले, जेणेकरून ते लवकर सुकतील. मी माझा शर्ट काढला, फक्त टावेल कमरेवर गुंडाळला, शर्ट हीटर समोर टांगला. मी तेथेच बसून माझे कपडे सुकवण्याची वाट पाहत होते. अचानक दरवाजा वाजला तसा मी घाबरले. पूजा, मी आहे. एक महत्त्वाची फाईल आतमध्ये ठेवली आहे, मला गरज आहे. राज सरांचा आवाज होता. मी टावेल नीट गुंडाळला आणि दरवाजा उघडला. राज सरांनी मला खालून वरपर्यंत पाहिलं. त्यांच्या डोळ्यात काहीतरी विचित्रच होतं, ज्यामुळे मला अस्वस्थ वाटत होतं. मी नजर खाली करून उभी राहिले. ते आतमध्ये आले, कपाटातून एक फाईल काढली आणि जाताना ते माझ्या सुकत असलेल्या कपड्याकडे बघत राहिले. मग म्हणाले, कपडे सुकवायला वेळ लागेल, आपल्याला कामही करायचं आहे. टावेल गुंडाळून या कॅबिनमध्ये, येथे कोणीही नाही बघायला. माझं हृदय धडधडायला लागलं होतं. पण मी काय करणार? मीटिंगची तयारी करायची होती. खूप संकुचित होत मी टावेल गुंडाळून बाहेर आले आणि त्यांच्या कॅबिनमध्ये गेले. राज सर सोफ्यावर बसले होते. लॅपटॉप उघडलेला होता. त्यांनी माझ्याकडे न बघता म्हणाले, इथे या आणि बसा. आपल्याला प्रेझेंटेशन बनवायचं आहे. मी हळूच त्यांच्या बाजूला बसले. लॅपटॉपची स्क्रीन बघू लागले. मी वारंवार टावेल नीट करत होते.
तो कुठे बघणार तर नाही ना? माझं सगळं लक्ष प्रेझेंटेशनऐवजी टावेलवरतीच होतं. मग अचानक राजसरांचा पाय माझ्या पायाला लागला. शरीरात जशी वीजच चमकली. पण मी हलले नाही. माझ्या शांततेत कदाचित त्यांनी त्यांचा विजय समजला, कारण पुढच्या क्षणी ते आणखी जवळ सरकले. माझ्या आतमध्ये एक विचित्र थरथराट चालू होता. भीती, अस्वस्थता आणि काहीतरी अनोळखी भावना, जी मला समजतच नव्हती. जवळपास अर्धा तास प्रेझेंटेशनवर काम केल्यावर राजसरांनी आपला लॅपटॉप बंद केला आणि हसून म्हणाले, "आज तर फक्त आपण दोघेच आहोत कंपनीत. काहीतरी पिण्याचं मन आहे. कॅन्टीनमधून कॉफी बनवून आणता का?" मी लगेच उठले आणि कॅन्टीनकडे निघाले. माझ्या मनात सुरू असलेल्या विचारांच्या वादळाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. कॉफी बनवताना माझे हात थरथरत होते आणि वारंवार अंजलीने सांगितलेल्या गोष्टी आठवत होत्या. जेव्हा मी कॉफी घेऊन कॅबिनमध्ये परत पोहोचले, तेव्हा तेथे कोणीच नव्हतं. कॉफी मग टेबलवरती ठेवून मी इकडे तिकडे पाहिलं, तेव्हा माझी नजर आतल्या गेस्ट रूमकडे गेली. मी गेस्ट रूमकडे गेले, तेथे मी माझे कपडे सुकवायला ठेवले होते. दरवाजा थोडा उघडा होता. जसे मी आत डोकावलं, मी थक्कच झाले. राज सर माझे कपडे हातात घेऊन उभे होते आणि काहीतरी विचित्र पद्धतीने माझ्या कपड्याचा वास घेत होते. असा वास घेत होते जसे ते त्यात हरवून गेले असतील. माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. मी लगेच परत सोफ्यावर बसले आणि आवाज दिला, "सर, कॉफी तयार आहे." राज सर लगेच बाहेर आले. त्यांच्या हातात त्यांचा फोन होता आणि ते काहीतरी टाईप करत होते. "अरे वा, अगदी योग्य वेळी आलात कॉफी घेऊन," त्यांनी माझ्या बाजूला बसत म्हणाले. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. हातांना घाम आला होता. मी थरथरत्या हाताने कॉफीचा मग त्यांना दिला. आम्ही दोघे शांतपणे आता कॉफी पिऊ लागलो. अचानक राजसर म्हणाले, "पूजा, तुम्ही खूपच सुंदर दिसतात." मी काहीच बोलू शकले नाही. मी हलकेच हसले. माझा चेहरा लाजलेलाही होता. राजसरांनी आपला कॉफी मग टेबलवर ठेवला आणि हळूच आपला हात माझ्या पाठीवर ठेवला. मी झटका देऊन माझा पाय मागे घेतला. "काय झालं पूजा, घाबरलात का?" त्यांनी हसून विचारलं. मी शांत राहिले. माझं डोकं वेगाने विचार करत होतं की इथून कसं बाहेर पडायचं. ते आणखी जवळ सरकले. माझं हृदय इतकं वेगाने धडधडत होतं की मला वाटलं छातीतून बाहेरच पडेल. त्यांनी माझा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाले, "पूजा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे." "जी सर," मी अडखळत म्हणाले. "तुम्ही या नोकरीवर समाधानी आहात का?" त्यांनी विचारलं. मी होकारार्थी मान हलवली. "जर मी तुमची नोकरी पक्की केली, पूर्ण कॉन्ट्रॅक्ट साईन करून दिलं तर कसं वाटेल?" त्यांनी हळूच विचारलं. "सर, हे तर तुमच्यावर अवलंबून आहे की," मी उत्तर दिलं. "नाही पूजा, हे माझ्यावर नाही, हे तुझ्यावर अवलंबून आहे." त्यांनी माझा हात आणखी घट्ट पकडत म्हणाले, "तुम्हाला काय हवं आहे? एक चांगली पक्की नोकरी की एक तात्पुरती नोकरी जी कधीही सुटू शकते?" "म्हणजे?" मी थरथरत्या आवाजात विचारलं. जरी मला समजलं होतं की ते काय म्हणू इच्छित आहेत.
जर तुम्ही माझं म्हणणं ऐकलं, माझ्या प्रत्येक इच्छेची पूर्तता केली, जसं की आजची रात्र माझ्यासोबत घालवली, तर मी वचन देतो की तुमचं भविष्य सुरक्षित राहील. उद्यापासूनच तुमची नोकरी पक्की. त्यांनी माझ्या डोळ्यात बघत म्हटलं. माझ्या आतमध्ये एक वादळ उठलं होतं. मी झटका देऊन माझा हात सोडवला आणि उभी राहिले. सर, तुम्ही चुकीचं समजताय. मी अशी मुलगी नाहीये. मी असं कधीच करू शकत नाही. तुम्ही असा विचारही कसा करू शकता? माझ्या आवाजात संताप होता. राज सर उठून उभे राहिले. पूजा, एक गोष्ट समजून घे. या जगात पुढे जायचं असेल तर काही ना काही तडजोड करावीच लागते. मी तुम्हाला जबरदस्ती करत नाही, तुमची मर्जी. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्रत्येक प्रत्येक प्रकारे मदत करेल. तुमच्या आईचं, तुमच्या भावाचं भविष्य बदलू शकतो. ते दरवाजाकडे वळले आणि म्हणाले, मी खाली जाऊन एक सिगारेट पिऊन येतो. जर तुम्ही येथे राहिला तर मी समजेल की तुम्ही तयार आहात, नाहीतर निघून जा. मी वाईट वाटून घेणार नाही आणि जे आतापर्यंत चालले तसंच चालत राहील. इतकं बोलून ते बाहेर निघून गेले. मी तेथेच उभे राहिले. माझ्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचा प्रयत्न करत होता. डोक्यात विचाराचं वादळ उठलं होतं. एका बाजूला माझा स्वाभिमान होता आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबाची जबाबदारी. आईची तब्येत नेहमीच खराब असायची. भावाच्या शिक्षणाचा खर्च कसा सांभाळणार या सगळ्यांचा विचार मी केला. जर मी नकार दिला तर कदाचित 2-3 आठवड्यातच मला नोकरीतून काढून टाकतील आणि या शहरात नोकरी मिळणं सोपं नाही. पुन्हा नव्याने सुरुवात करायचा अर्थ पुन्हा तेच संघर्ष. खिन्न मनाने मी पुन्हा सोफ्यावर बसण्याचा निर्णय घेतला. थोड्या वेळाने राजसर परत आले. मला तिथे बघून त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य पसरलं. तर तुम्ही थांबलात, ते म्हणाले. म्हणजे तुम्ही माझ्या अटी मान्य करायला तयार आहात? मी त्यांच्याकडे पाहिलं. माझे डोळे पाण्याने पाणावलेले होते. हो, पण मला तुम्हाला आधी माझी नोकरी पक्की करावं लागेल. नक्की, उद्याच सगळे कागदपत्र तयार करून देतो, ते आनंदाने म्हणाले. त्या दिवशी ते मला त्यांच्या कारमध्ये घरी सोडायला आले. रस्त्यात मनात खूप मोठा अपराधबोध होता. मग मी माझे अश्रू लपवले. घरी पोहोचल्यावर त्यांनी माझ्या आईला आनंदाची बातमी सांगितली की मला पक्की नोकरी मिळाली आहे आणि पगार वाढून 15,000 रुपये सुद्धा झाला आहे. आईच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. तिने रोज राजसरांचे आभारही मानले आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवला. बघ बेटा, तुझ्या मेहनतीचं फळ मिळालं की. त्या रात्री मी अंथरुणावर पडून माझ्या नशिबावर अश्रू ढाळत होते. कुणाला काय माहीत होतं की मी स्वतःला विकलं होतं. काही दिवसानंतर मी सकाळी ऑफिसमध्ये तयार होत होते तेव्हा माझ्या मोबाईलवर राजसरांचा फोन आला आणि ते म्हणाले, पूजा, आज माझ्या फार्म हाऊसवर जायचं आहे. काही विशेष मीटिंग आहे. घरात सांगून द्या की 2-3 दिवसासाठी कंपनीच्या कामामुळे बाहेर जाणार आहेत. माझा आवाज थरथरला. जी सर. मी माझ्या बॅगेत काही कपडे ठेवले आणि आईला सांगितलं की कंपनीच्या कामामुळे बाहेर जायचं आहे. आईने माझ्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणाले, आपलं लक्ष ठेव बेटा.
तेव्हा मी फार्म हाऊसवर पोहोचले तेव्हा तिथे आधीच काही लोक होते. सगळे व्यावसायिक वाटत होते, सूट बुटामध्ये. मला थोडा दिलासा मिळाला की कदाचित खरंच काही बिझनेस मीटिंग असेल. मीटिंग सुरू झाली आणि सर्व लोक वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती चर्चा करू लागले. मी नोट्स घेत होते आणि गरज पडल्यावर प्रेझेंटेशन दाखवलं. जवळपास 3 तास मीटिंग चालली. मीटिंग संपल्यावर राज सरांनी नोकराला बोलवलं आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. नोकर लगेच स्वयंपाकघरात गेला, खाण्यापिण्याचं सामान घेऊन आला. एक मोठा चॉकलेट केकही होता. राज सरांनी माझ्या हाताने केक कापून घेतला. सगळ्यांनी केक खाल्ला आणि नाश्ता केला. मग एक एक करून लोक जायला लागली. राज सर त्यांना बाहेरपर्यंत सोडायला गेले. मी तेथे सोफ्यावर बसून माझ्या नशिबाला दोष देत होते. जेव्हा राज सर परत आले तेव्हा मी पाहिलं की एक माणूस अजूनही तिथे होता. तो ज्याने मीटिंगमध्ये सर्वात जास्त बोलला होता आणि ज्याला राज सर खूप आदराने पाहत होते. "पूजा, फ्रीजमधून वाईनची बॉटल आणि तीन ग्लास घेऊन या," राज सरांनी सांगितलं. मी दोन ग्लास घेऊन आले. राज सरांनी विचारलं, "फक्त दोनच का? एक अजून घेऊन या. तुम्ही आहात ना." मी पित नाही सर," मी संकुचितपणे म्हणाले. "आज खास दिवस आहे पूजा. आज तुमची नोकरी पक्की झाली आहे. एक तर बनतोच ना," त्यांनी हसून म्हणालं. मी हार मानली आणि एक अजून ग्लास आणला. राजसरांनी तिन्ही ग्लासात वाईन, बर्फ टाकला आणि मला एक ग्लास दिला. मी पहिल्यांदाच वाईन प्यायले होते. ती खूपच कडू लागली, पण मी कसं तरी ती प्यायले. थोड्याच वेळात माझं डोकं हलकं व्हायला लागलं. पायामध्ये मुंग्या यायला लागल्या. काही मिनिटातच मला हलका नशा चढायला लागला. त्या माणसाने राज सरांच्या कानात काहीतरी सांगितलं. राज सर लगेच हसले. मला म्हणाले, "पूजा, इकडे या. राकेशजींना नीट भेटा. हे आमचे सर्वात मोठे गुंतवणूकदार आहेत." मी उठून त्यांच्याजवळ गेले. राजेशजींनी माझा रिकामा ग्लास उचलला आणि त्यात पुन्हा वाईन भरली. "प्या," त्यांनी मला ग्लास देत म्हणाले. मी राज सराकडे पाहिलं, जणू मदतीसाठी विनंती करत होते. "प्या पूजा. राकेशजीच्या हातातून मिळालेली गोष्ट नाकारू नये," राज सरांनी सांगितलं. माझ्या आतला एक भाग ओरडत होता, नाही. तेव्हाच राज सरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "पूजा, मला तुम्हाला एक काम सोपवायचं आहे. राकेशजी आमच्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचे व्यक्ती आहेत. ते 2 दिवस येथेच राहतील आणि मला हवं की तुम्ही त्यांची काळजी घ्यावी." माझं डोकं गरगरलं. "म्हणजे सर?" "तुम्ही समजूतदार आहात पूजा. बाकी सगळं समजून घेतलं असेल," राजसर हसले. त्यांच्या डोळ्यामध्ये एक विचित्र चमक होती. माझ्या तोंडून जी सर निघालं. जरी माझं मन ओरडून नकार देत असलं तरी, ठीक आहे. आता मी जातोय. काही समस्या असेल तर फोन करा. इतकं बोलून राजसर तेथून निघून गेले. मी दरवाजात उभी राहून त्यांची कार दूर जाताना बघत होते. माझ्या हृदयात एक विचित्र भीती होती.
मी स्वतःच्याच हाताने स्वतःचा सौदा करत आहे का? मागे वळून पाहिलं तर राकेशजी मला असे घुरून बघत होते की जसे मी त्यांची शिकार आहे. त्यांची नजर माझ्या शरीरावरती फिरत होती. मला स्वतःला नग्न असं वाटत होतं. मी स्वतःला सांभाळलं आणि विचार केला की कसं तरी ही रात्र घालवेल. वाईनचा नशा आता पूर्णपणे उतरला होता. मी पाहिलं की फार्म हाऊसचा नोकरी मला विचित्र नजरेने बघत होता. मी त्याला जवळ बोलवले, म्हणाले, तुमचं नाव काय आहे? तर तो म्हणाला, माझं नाव रामू आहे मॅडम. त्याने आदरानेच सांगितलं. तो साधा माणूस होता, एखाद्या गावातून आल्यासारखा वाटत होता. मी त्याला विचारलं, हे फार्म हाऊस शहरापासून किती दूर आहे? त्यांनी सांगितलं, जवळपास 15 किलोमीटर मॅडम. इथे जवळच कोणती वस्ती नाही आहे. माझ्या आतली घबराट वाढत होती. ही जागा पूर्णपणे वेगळी वेगळी आहे. जर काही चुकीचं घडलं तर कोणी वाचवायलाही येणार नाही. रामूसोबत थोडा वेळ अजून बोलल्यानंतर तो त्याच्या खोलीत निघून गेला. आत मी आणि राकेशजी एकटेच होतो. राकेशजीने आणखी एका ग्लासात वाईन भरली आणि माझ्याजवळ येऊन बसले आणि म्हणाले, तुमची तारीफ तर राज सर खूप करत होते. आज बघितलं का? त्यांच्या आवाजात काहीतरी विचित्र होतं. मी थोडी बाजूला सरकले आणि म्हणाले, मी थोडा आराम करून घेते सर. उद्याच्या मीटिंगसाठी प्रेझेंटेशन करायचं आहे. अरे, आराम तर आपण सोबतच करू, म्हणत त्यांनी माझ्या कमरेवर हात ठेवला. मी लगेच त्यांचा हात बाजूला केला. प्लीज मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला. ओहो, तर नखरेही दाखवतेस. राजने तर सांगितलं होतं की तुम्ही सहकार्य कराल. मी उठून दरवाजाकडे निघाले, पण त्यांनी माझा हात पकडला आणि मला खेचून सोफ्यावर पाडले. वाचवण्याचा प्रयत्न करू नका, ते गुरगुरलंय. मी ओरडायला लागले, वाचवा, कोणी आहे का, वाचवा. राकेशजींनी माझ्या तोंडावर हात ठेवला आणि दुसऱ्या हाताने माझे कपडे खेचायला लागले. मी हातपाय मारून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा दरवाजा जोरात उघडला आणि रामू आत आला. त्याने पाहिलं की काय घडत आहे आणि काही विचार न करता एक लाकडी स्टूल उचलून राकेशजीच्या डोक्यावर मारला. राकेशजी ओरडत माझ्यापासून दूर जाऊन पडले. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. मॅडम, लवकर इथून पळा, रामू म्हणाला. राकेशजी उठण्याचा प्रयत्न करत होते आणि शिव्या देत होते. कुत्र्या, तुझी हिंमत कशी झाली? तुला माहीत आहे का मी कोण आहे? रामूने मला त्याच्या मागे केलं आणि स्टूल हातातच पकडून ठेवला. तुम्ही काही करा साहेब, पण एखाद्या बहिणीसोबत असं होऊ देणार नाही. मी लगेच माझी बॅग उचलली, रामूसोबत बाहेर निघाले. मॅडम, माझ्याकडे एक जुनी बाईक आहे, मी तुम्हाला शहरापर्यंत सोडून देतो, रामू म्हणाला. त्या रात्री रामूने मला त्याच्या जुन्या बाईकवर बसून शहरापर्यंत पोहोचवलं. रस्त्यात त्याने सांगितलं, मॅडम, मी पहिल्यांदाच नाही आहे. गेल्या वर्षी पण असंच काही होतं एका मुलीसोबत. मी तेव्हाही तेथेच काम करत होतो, पण काही करू शकलो नाही. यावेळी मी विचार केला की नोकरी गेली तरी चालेल, पण माझा धर्म मी सोडणार नाही. माझे डोळे पाणावले. या जगात अजूनही चांगली लोक आहेत. घरी पोहोचले तर आई दरवाजातच उभी होती. मला या अवस्थेत बघून ती थोडी घाबरली.
मी तिच्या गळ्यात पडून खूप रडले. काय झालं बेटा? तिने माझ्या केसावरून हात फिरवत विचारलं. मी तिला सगळी गोष्ट सांगितली. कसं राजसरांनी मला नोकरीचं आमिष दाखवलं, कसं त्यांनी मला जबरदस्ती केली, आज कसं त्यांनी मला राकेशजीसोबत एकटं सोडलं. आईच्या चेहऱ्यावर राग आणि दुःख दोन्ही होतं. अशा नोकरीला आग लागो बेटा, आम्हाला इतकी गरिबी चांगली, तेथे मुलीची इज्जत विकली जाते. देव भले कमी देईल पण प्रामाणिकपणाने देईल. मी त्याच रात्री राज सरांना फोन केला. फोन उचलता ते म्हणाले, कसं राहिलं राकेशजीसोबत, आनंदी आहात ना? माझ्या आतला राग बाहेर पडला. तुम्हाला लाज वाटत नाही का सर? काय समजलात तुम्ही मला? एखादी वेश्या? आज जर रामू नसता तर माझी इज्जत लुटली गेली असती. नको आहे मला तुमची नोकरी, तुमचा पैसा, काही नको. तुमच्यासारखे लोक त्यांच्या यशासाठी कोणाचंही आयुष्य बर्बाद करू शकतात. मी फोन ठेवला आणि स्वतःला अंथरुणावर झोकून दिलं. दुसऱ्या दिवशी मी माझे सगळे कागदपत्र आणि माझा राहिलेला पगार घेण्यासाठी ऑफिसला जाण्याचा निर्णय घेतला. तेथे पोहोचले तर पाहिलं की राज सरांच्या कॅबिनमध्ये काहीतरी गोंधळ सुरू होता. मी अंजलीला विचारलं तर कळलं की रात्री पोलीस आले होते आणि राकेशच्या तक्रारीवरून राज सरांना अटक करण्यात आले. नंतर कळलं की रामूने त्या रात्री मला वाचून थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. त्याने सांगितलं होतं की राज त्यांच्या कंपनीतील मुलींना नोकरीचं आमिष देऊन आपल्या क्लायंटसोबत सोडून देत होता. आज जेव्हा ती त्या घटनेची आठवण करते, मी त्या घटनेची आठवण करते तेव्हा माझं मन थरथरतं. पण एक गोष्ट समजली होती की या जगात वाईटपणासोबतच चांगुलपणाही आहे. रामूसारखे लोक जे त्यांच्या नोकरीची पर्वा न करता योग्य गोष्टीसाठी उभे राहतात तेच खरे हिरो आहेत. मी पुन्हा नव्याने आयुष्य जगायला सुरुवात केली. आज एका मोठ्या कंपनीत काम करते, जिथलं वातावरण खूप चांगलं आहे. लोक आदरानेही बघतात. आता आई आणि भावासोबत एक छोट्या घरात राहते आणि माझ्या आयुष्यावर समाधानी आहे. तर मित्रांनो, ही होती माझी कहाणी. आयुष्यात कधीही पैशासाठी किंवा नोकरीसाठी आपली इज्जत किंवा स्वाभिमान विकू नका. प्रत्येक अडचणीवर तोडगा हा वेळेनुसार मिळतोच. काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.